नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कालच निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीने अगदी छप्पर फाडके यश मिळवलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी विशेषतः पश्चिम महाराष्ट्र हा जेव्हा महाविकास आघाडी आणि त्यातही जास्त करून काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ओळखला जायचा, मात्र असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरं तर भाजपने मुसंडी मारलेली आहे आणि अगदी कोल्हापूर सारखा जिल्हा असेल तर 10 पैकी 10 जागा बहुतांश ठिकाणी म्हणजे 98% जवळपास जागा जिंकलेल्या आहेत. काय या सगळ्याचं कारण आहे, काय यामागची भाजपची स्ट्रॅटेजी होती आणि महाविकास आघाडीचं नेमकं कुठे चुकलं, या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत संपादक संभाजी पाटील सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया. संभाजी सर, खूप खूप स्वागत तुमचं आणि धन्यवाद तुम्ही वेळ
धन्यवाद, नमस्कार.
सगळा कालचा निकाल तुम्ही बघितलेला आहे, कशा पद्धतीने या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या काल घडलेल्या आहेत. अगदी पहिला प्रश्न की इतके दिवस तुम्ही स्वतः ग्राउंडवर फिरत होतात, अनेकांशी बोलत होतात, तुम्हाला जाणवलं होतं का की अशा पद्धतीने 2014 सारखी एक लाट पुन्हा येईल?
खरं तर कालचा निकाल हा सगळ्यांसाठीच अत्यंत आश्चर्यकारक होता. म्हणजे कुणालाही एवढा अंदाज आला नव्हता की भाजपच्या बाजूने एवढी मोठी सुप्त लाट या संपूर्ण राज्यभर, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, संपूर्ण राज्याचा असा एकही भाग नाहीये ज्या ठिकाणी भाजप आणि त्यांच्या युतीची लाट नव्हती. असा हा सुप्त लाटेचा संपूर्ण सगळा प्रभाव होता आणि तोच मतपेटीतून आपल्याला समोर आलेला दिसतो. ही लाट किंवा हा सगळा जो अंदाज होता तो फारसा आला नव्हता. मात्र एक संपूर्ण राज्यभर फिरत असताना, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आपल्याला एक जाणवत होतं की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आणि आत्ताची होणारी विधानसभाची निवडणूक जी आहे त्याच्यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे. वातावरण बदललेलं आहे. युतीला कुठेतरी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. आता या अनुकूल परिस्थितीचा नेमका उपयोग किंवा फायदा कितपत होईल याकडं सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र आत्ताचे जे सगळे निकाल हाती आलेले आहेत ते खरंच आश्चर्यकारक आहे.
निश्चितच आश्चर्यकारक आहेत, पण या सगळ्याचं म्हणजे नेमकं कारण बऱ्याचदा अंडर करंट असू शकतो, तो आपल्याला दिसून आला नाही, मात्र प्रत्यक्षात तो होता. काय यामागची साधारण कारणं असावीत तुम्हाला प्रामुख्याने वाटतंय?
साधारण आपण पश्चिम महाराष्ट्राचा आतापर्यंत सगळा जो अभ्यास केला किंवा इतिहास पाहिला तर हा संपूर्ण जो बेल्ट आहे तो सहकार आहे, शिक्षण आहे, साखर कारखान्याची मोठ्या प्रमाणात जाळं या भागामध्ये आहे आणि यशवंतराव चव्हाणांपासून आता थेट शरद पवारांपर्यंत काँग्रेसचा विचारांचा प्रभाव असणारा संपूर्ण भाग आहे. शेतकरी आणि मोठ्या प्रमाणात शेतमजूर असा हा सगळा वर्ग या परिसरामध्ये आहे. कारखानदारी मोठ्या प्रमाणात आहे, सहकाराचं जाळं आहे आणि आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की शरद पवार हे एक गणित असायचं, त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव असायचा. लोकसभेच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की संपूर्ण जो महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळाले आहे त्या यशामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात वाटा होता. आता एकूण ह्या विधानसभेचा आपण अभ्यास केला असता किंवा कालच्या निकालाचं जर विश्लेषण करायचं झालं तर साधारण ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या 70 जागा आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 55 जागा या महायुतीला विजय या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला केवळ 20 जागा होत्या, तर या निवडणुकीमध्ये जवळजवळ 28 जागा या एकट्या भाजपला मिळालेल्या आहेत. याशिवाय शिंदे गटाला आहेत त्या 9 जागा मिळालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा गट जो आहे त्यांना 15 जागा मिळालेल्या आहेत. याशिवाय जनसुराज्य पक्ष जो आहे कोरे यांचा, त्या पक्षाला देखील 2 जागा मिळालेल्या आहेत. एका ठिकाणी जी शाहू विकास आघाडी म्हणून होती, जी ज्याला महायुतीचा पाठिंबा होता, त्या ठिकाणी देखील एक उमेदवार निवडून आलेला आहे. असं संपूर्ण गणित जे आहे ते महायुतीच्या बाजूने आहे आणि पूर्ण लोकसभाचा निकाल आणि आत्ताच्या विधानसभेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हा अंडर करंट किंवा हा बदलाव आपल्याला झाल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला या ठिकाणाहून फार मोठ्या आशा होत्या. या ठिकाणी त्यांनी जी स्ट्रॅटेजी केली होती त्याला त्यांना मोठ्या प्रमाणात यश मिळेल अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र तसं घडताना दिसत नाही. याची जर आपण सविस्तर कारणमीमांसा केली तर आपल्याला एक गोष्ट दिसून येते. त्यातला पहिला गोष्ट आपण एक 4-5 मुद्दे यातले ठळक बघूयात. पहिला जो मुद्दा होता त्याच्यामध्ये ज्या या साऱ्या कल्याणकारी योजना होत्या महायुतीच्या, त्या महायुतीच्या कल्याणकारी योजनांना प्रचंड प्रतिसाद या भागामध्ये मिळायला दिसतो. त्यातली पहिली योजना, ज्या योजनेचा खूप आपण सगळीकडे चर्चा केली, गेले 2 दिवस लाडकी लाडकी शब्द एवढ्या कानांमध्ये बसलेला आहे, तर हा लाडक्या बहिणीचा विषय असेल, लाडके भाऊ म्हणून जो युवकांना दिलेला मदतीचा हात असेल, याशिवाय शेतकऱ्यांचं जे वीज बिल माफ करण्यात आलं त्याचाही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती फायदा झालेला दिसतो. याच्याशिवाय ST मधली सवलत होती, स्टार्टअपसाठीच्या महिलांना आणि युवकांना दिलेला केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं पाठबळ होतं. साखर कारखाने जे या भागामध्ये मोठ्या संख्येने आहेत, या साखर कारखान्यांना थक हमी किंवा सरकारची जी मदत लागते ती मदत देण्यासाठी अजित पवार आणि स्वतः devendra fadnavis यांना घेतलेला पुढाकार होता. या सगळ्याचा फायदा म्हणजे कल्याणकारी योजना या पूर्णपणे जनतेच्या दारामध्ये पोहोचवण्यामध्ये महायुतीला यश आलं होतं. हा एक भाग झाला.
दुसरा भाग जो आहे तो महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामधल्या समन्वयाचा जो विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये पहिल्यापासून एकदम कुरबुरी होती. सीट वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये गोंधळ झालेला होता. सोलापूरचं एक उदाहरण घेतलं आपण तर काँग्रेसमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी जो काही आग्रह धरला आणि काही सीटमध्ये स्वतःच्या पक्षाच्या उमेदवारांना बाजूला करून त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचा प्रयत्न केला. पंढरपूर सारखी जागा जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाकडे होती ती जागा अट्टाहाने स्वतःकडे घेतली. अशा अनेक गोष्टी होत्या आणि त्यांच्याकडची जी बंडखोरी होती ती बंडखोरीही त्यांना रोखता आली नाहीये. या उलट आपण महायुतीमध्ये पाहिलं तर महायुतीमध्ये पहिल्यापासूनचा जो समन्वय होता तो अतिशय चांगला राहिला आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा भारतीय जनता पक्षाने पुरेपूर योग्य पद्धतीने उपयोग करून घेतला. यामध्ये भारतीय जनता पक्षाने त्यांच्या जागा व्यवस्थित तर सोडवून घेतल्याच, संख्या वाढवलीच, पण अजित पवार यांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांचा गट असेल या दोघांनाही एकदम चांगल्या जागा दिल्या, जिंकणाऱ्या जागा दिल्या. याशिवाय या दोघांमधला समन्वय जो होता तोही चांगला दिसला. म्हणजे जावळीसारखा असेल, पाटणसारखे असेल, या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची शिवसेना या भागामध्ये प्रबल होती. त्या शिवसेनेचा फायदा हा सातारा जिल्ह्यातल्या इतर भागामध्ये कसा होईल याचाही विचार करण्यात आला. याच्याशिवाय आपण नेहमीच बघितलेलं आहे की सातारामधल्या दोन राजांमध्ये नेहमीच काहीतरी कुरबुरी असायची, भांडण असायचं, त्यांच्यामधलं वैर सर्वश्रुत आहे. मात्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेमध्ये देखील दोन्ही राजे अतिशय चांगल्या पद्धतीनं एकसंघ राहिले. त्या एकजुटीचा फायदा वातावरण निर्मिती होण्यासाठी चांगला झाला. याच्याशिवाय सातारमध्ये शिवेंद्र राजे यांना कोरेगावचे महेश शिंदे जे होते त्यांच्या भागाचा जो सातारावरचा प्रभाव होता त्याचाही फायदा शिवेंद्रराजेंना झाला. शिवेंद्रराजे यांचा फायदा कोरेगावला झाला, पाटणला झाला, कराडला झाला. कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा प्रभाव आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये सुरुवातीला प्रचंड धुसफूस होती, वाद होते. शेवटच्या क्षणी ते एकत्र आले, पण तरीही तो कार्यकर्त्यांमधला मनोमिलन प्रत्यक्षात झालं नाही. या उलट भाजपमधले दोन्ही उमेदवार म्हणजे भोसले असतील किंवा घोरपडे असतील, या दोघांनीही पहिल्यापासून एकमेकांमध्ये सुसंवाद ठेवला, एकमेकांना मदत केली, एकमेकांचे कारखाने आहेत त्या ठिकाणच्या सभासदांना एकमेकांना मोबिलाइज केलं आणि त्याचा सगळा जो परिणाम आहे तो आजच्या या मतांवरती दिसतो. एकूणच महायुतीमधला जो समन्वय होता तो अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिसून आला. हे एक महत्वाचं कारण होतं.
त्याच्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा होता जो राज्यभर लागू झाला किंवा भाजपला ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश आलं, तो म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करणं. आपल्याला माहिती आहे सांगलीमध्ये संभाजी भिडे असतील किंवा इतर जे हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी यावेळी जेव्हा जेव्हा मशिदीमधून काहीतरी फतवा येतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांच्या नेत्यांची नाव घेऊन त्यांना मतदान करा असा जेव्हा आदेश येतो तो व्हायरल केला. म्हणजे पुण्याच्या सभेत तुम्ही बघितलं असेल की स्वतः devendra fadnavis यांनी तो सगळा त्याच्या मोबाईलवरती ऐकवला होता तो सगळा संवाद. तर ही जी आहे ती, आणि त्याच्यानंतर योगी आदित्य सिंग आले, त्याच्यानंतर स्वतः devendra fadnavis असतील, या सर्वांनी कटेंगे तो बटेंगे पासून जे सगळ्या जो हिंदुत्वाला एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि हिंदू मुस्लिम जे काही वातावरण तयार झालं, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरं तर फारसं या मुद्द्याला कधीही महत्त्व दिलं जात नव्हतं, आत्ताही नाही देखील नाही. मात्र ग्रामीण भागात मला पहिल्यांदाच यावेळेस असं जाणवलं की कुठेतरी हिंदूंनी आता एकत्र व्हायला पाहिजे आणि हा मेसेज व्यवस्थित पोहोचवण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश आलं. सगळ्या ज्या या भागामधल्या हिंदुत्ववादी संघटना होत्या, म्हणजे जे अगदी गोपालनापासून ज्या वेगवेगळ्या हिंदुत्वाशी संबंधित संघटना आहेत, त्या संघटनांचा एकत्रित परिणाम या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष मतदार बाहेर काढण्यापर्यंत दिसून आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व कार्यकर्ते नेहमीच्या पद्धतीने, ज्यांनी लोकसभेमध्ये प्रचंड नाराज होते भाजपवरती, मात्र हे सर्व कार्यकर्ते प्रत्यक्ष घराघरात जाताना दिसले. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून हा पश्चिम महाराष्ट्राचा निकाल जो आहे तो अपेक्षेपेक्षा चांगला महायुतीच्या बाजूने लागलेला दिसतो.
निश्चितच. म्हणजे तुम्ही खरं तर खूप विस्तृतपणे ही सगळी कारणं सांगितली. पण यासोबत म्हणजे मला एक प्रश्न जो भाजपकडनं पण कालचा निकाल आल्यानंतर विशेषतः बोलला गेला तो म्हणजे पवारांचा पश्चिम महाराष्ट्रावरती जो होल्ड आहे, कारण ज्या पद्धतीने इथे साखरेचं राजकारण आहे, ऊसाचं राजकारण आहे आणि त्या राजकारणाची एक स्वतःची पद्धत आहे. कारण एखादा साखर कारखाना असल्यानंतर तिथले सभासद असतील, तिथले शेतकरी असतील, आपोआप त्या सगळ्यांवरती एक होल्ड तयार होतो. आणि अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीने परंपरागत अशा पद्धतीचं राजकारण केलंय. पण असं असताना सुद्धा एकतर भाजपने हे राजकारण भाजप शिकलेलं आहे का, भाजपला जमलं का? शहरी त्या पद्धतीची स्वतःची बांधणी असलेल्या भाजपला ग्रामीण राजकारण जमलं का? पहिला प्रश्न. आणि दुसरं म्हणजे पवारांचा या पद्धतीच्या राजकारणावरचा होल्ड थोडासा कमी झाला का या सगळ्या निकालामुळे?
पवारांचा होल्ड कमी झाला असं थेट म्हणता येणार नाही आपल्याला, मात्र त्यांची जी व्यूहरचना होती किंवा त्यांना जो अपेक्षित प्रतिसाद होता तो मात्र कुठेतरी चुकलेला दिसतो, त्यांच्या रणनीतीमध्ये कुठेतरी कमी पडलेले दिसतात. एक भाग लक्षात घ्यायला पाहिजे की गेल्या 10 वर्षापासून पश्चिम महाराष्ट्रावरती भारतीय जनता पक्षाने अगदी बारकाईने लक्ष दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणचे त्यांचे सगळे पदाधिकारी नेमणं असो किंवा एखादा केंद्रीय मंत्री, म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल की पुण्याचे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ, हे यांना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिली होती. मोहोळ यांनी या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या आधीपासून आणि निवडणुकीतही संपूर्ण भाग आहे हा पिंजून काढला होता. अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सहकारामध्ये घुसण्याचा पहिल्यापासूनच म्हणजे गेल्या 10 वर्षापासून प्रयत्न केला होता. त्यात त्यांना हळूहळू यश आलं होतं आणि या सहकाराला जोडण्याचं सगळ्यात महत्वाचं काम या निवडणुकीत झालं ते म्हणजे अजितदादा पवारांच्या गटामुळे. अजित पवारांचा जो गट आहे हा गट जो वाईचे तुम्ही मकरंद पाटील घेतले किंवा इतर बाकीचे जे सगळे आता निवडून आलेले नेते आहेत, हे सगळे सहकारातले मूळ लोक आहेत. ही सहकारातल्या मूळ लोकांची, अनुभवी लोकांची एक ताकद आहे, ती युतीला अजितदादांच्या रूपाने मिळाली आणि त्यामुळे अजितदादांची ताकद तसेच एकनाथ शिंदे यांची व्यूहरचना, सत्ता, पैसे या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्या आणि भारतीय जनता पक्षाची व्यूहरचना जी आहे ती कामी ठेवली. आपण जो शरद पवारांचा विषय म्हणतो तो मध्ये लोकसभेमध्ये सातारची सीट ही शरद पवारांना गमवावी लागली होती आत्ताच्या लोकसभेमध्ये. त्याच्यानंतर राहिला भाग जो म्हाडाकडचा होता किंवा सोलापूर जिल्ह्याचा होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवारांनी एकदम चांगलं सकारात्मक राजकारण केलं होतं, त्यांना चांगलं वातावरण या ठिकाणी होतं. मोहिते पाटलांना सोबत घेतल्यानंतरची जी परिस्थिती निर्माण झाली त्याचा फायदा प्रत्यक्ष शरद पवारांना झाला. या निवडणुकीमध्ये पण आपण आता बघितलं असेल की संपूर्ण राज्यभर ज्या ठिकाणी अत्यंत वाईट परिस्थिती होती त्या ठिकाणी मोहिते पाटलांचा जो प्रभावी भाग होता, माढा असेल, मोहोळ असेल, माढा असेल.
म्हणजे मी ऍक्च्युली त्याकडे येणारच होते की जवळपास 5 विधानसभा मतदारसंघ जे आहेत, म्हणजे मोहितेंचं जिथे प्राबल्य आहे तर ते खेचून आणण्यामध्ये त्यांना यश मिळालं.
हो. बरोबर. बरोबर.
सगळीकडे तुम्ही जसं म्हणालात तसं की सगळीकडे वातावरण नकारात्मक असताना किंवा आशादायी नसताना अशा पद्धतीने मोहितेंनी ते जे साधलेलं आहे, काय त्यामागची कारणं असावीत?
खरं तर मोहिते पाटलांचं वर्चस्व सोलापूर जिल्ह्यावरती बऱ्याच काळापासून होतं, म्हणजे ते काय नाकारायचं कारण नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी जी त्या परिसरात ती सगळी मोड बनली, मोहिते पाटलांना एकत्र करणं असेल, जानकरांना बरोबर घेणं असेल, पंढरपूरच्या परिसरामध्ये सगळी गणितं भालकेंपासून सगळे लोक एकत्र आणणं असेल, सुशीलकुमार शिंदे यांना सोबत घेऊन त्या परिसरामध्ये जी काय कुरबुरी होती असेल, नारायण पाटील यांना सोबत घेणं असेल, हा सगळा जो त्यांनी व्यवस्थितरित्या आणि तिथले प्रस्थापित जे आहेत म्हणजे संजय मामा शिंदे असतील किंवा दुसरे शिंदे असतील, या दोघांच्या नकारात्मकतेचा किंवा नाराजीचा फायदा आता नव्या पिढीला कसा घेता येईल आणि नवीन लोक आहेत ते आपल्याकडे कसं जोडता येईल यासाठी शरद पवारांनी त्यांच्या मुत्सद्देगिरीने अतिशय चांगल्या पद्धतीनं हा संपूर्ण भाग बांधला होता. त्यामुळे सोलापूरमध्ये आम्हाला अत्यंत गॅरंटी होती की काही झालं तरी या ठिकाणी शरद पवारांचं जे राजकारण आहे ते व्यवस्थित येईल आणि या ठिकाणी चांगल्या मतांनी शरद पवारांचे उमेदवार येतील.
हे सगळं असताना त्यांनी त्या ठिकाणचा जो स्थानिक प्रश्न होते किंवा स्थानिक काही एकमेकांमधले वाद होते ते सुद्धा त्यांनी व्यवस्थितरित्या मिटवण्याचा प्रयत्न केला. घराघरामध्ये ज्या काही कुरबुरी होत्या आणि ज्या ठिकाणी त्यांचं जे एक राजकारणाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की ज्या ठिकाणी स्पेस असेल तर शरद पवार नक्की असतात, तर या त्या त्यांच्या भूमिकेनुसार त्यांनी संजय मामा शिंदे असतील किंवा त्या शिंदे कुटुंबियांमधले पण नाराज घटक होते त्यांनाही एकत्र केलं. आणि मोहिते पाटलांना गेले काही दिवसापासून जे काही थोडेसे अडगळीत पडले होते किंवा बाजूला सारले गेले होते त्यांना परत त्यांनी मेन स्ट्रीम मध्ये आणलं, त्यांना व्यवस्थित सन्मान दिला, लोकसभेची जागा निवडून आली.
अगदी.
त्याच्यानंतर मोहिते पाटलांमधला सगळं तो स्पिरिट होता तो पुन्हा एकदा जागा झाला. याबरोबरच शरद पवारांच्या बाजूने संपूर्ण लोकसभेमध्ये वातावरण होतं, त्यामुळे तिथल्या लोकांनाही जाणवलं की आता नाही, यापुढे शरद पवारांचं राजकारण किंवा राष्ट्रवादी महायुती राज्यामध्ये सत्तेत येणार. या सर्वांचा फायदा या ठिकाणी महायुतीला महाआघाडीला झालेला दिसतो. त्यामुळे मोहिते पाटील आणि त्यांच्या ज्या 5-6 जागा आहेत त्या त्यांनी कायम राखण्यात यश मिळवलेलं आहे.
थोडंसं म्हणजे जे पवारांना सोडून गेले किंवा जे अजित पवारांसोबत राहिले, ते ज्यांना म्हणजे पवारांच्या पहिल्या 10 सहकाऱ्यांमध्ये मोजलं जायचं, मग त्यामध्ये हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, यासारखे त्या मानाने सिनियर असलेले नेते की ज्यांच्या मतदारसंघामध्ये पवारांनी खास लक्ष दिलं होतं आणि जोरदार सभा घेतल्या होत्या, आक्रमक सभा घेतल्या होत्या, अगदी पाडा पाडा पाडासारखे त्यांचे वक्तव्य असतील किंवा वळसे पाटलांच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमकपणे केलेलं भाषण असेल. पण इतकं सगळं असूनही ते सगळेजण निवडून आलेले आहेत. काय वाटतं म्हणजे का असं झालं असेल? त्या लोकांचा प्रभाव आहे हे कारण, पण पवार तिथे जाऊन त्यांनी ज्या पद्धतीने लोकांना आश्वासित करण्याचा प्रयत्न केला तरीही हे घडलं नाही. काय कारण असतील?
मी मगाशी सुरुवातीला जसं म्हटलं होतं की म्हणजे त्यांच्याविषयीचा थेट पवारांचा राग किंवा पवार आतापर्यंत कधीही एवढे आक्रमक आपल्याला दिसले नव्हते. जेवढे ते आंबेगावमध्ये जाऊन त्यांनी भाषणामध्ये पाडापाडा केला असेल किंवा हसन मुश्रीफांच्या ठिकाणी असेल, त्यांच्यामध्ये जो लोकांना वाटत होतं की हे प्रस्थापित नेते आहेत आणि काही करून आता यांच्या विरोधात जी दुसरी फळी आहे ती तयार करायला पाहिजे आणि त्याला यश येईल असा थोडासा पवारांचा अंदाज होता. मात्र जी आक्रमक भाषा वापरली गेली आणि दुसरा एक भाग होता, ही आक्रमक भाषा फारशी लोकांना आवडली तर नाहीच, त्याचसोबत ह्या ज्या सर्वांनी नेत्यांनी जो आहे तो त्यांचा मतदारसंघ अधिक मजबूत पद्धतीनं बांधण्यासाठी या तिन्ही घटक पक्षांचा जो आहे तो योग्य पुरेपूर असा वापर करून घेतला.
त्यामध्ये ते कुठेही कमी पडले नाही. ह्या सगळ्यांना माहिती होतं की शरद पवारांचं आपल्यावरती लक्ष आहे, शरद पवार काही करून आपल्याला पाडणार आहेत. तर त्या लोकसभेपासूनच हे सर्व नेते जे आहेत ते व्यवस्थित कामाला लागले होते. प्रत्येक ठिकाणी नाराजी दूर करायचा प्रयत्न करत होते. आणि आपण परत एक संपूर्ण राज्याचं जे चित्र बघितलं की ही जी सुप्त लाट होती भाजपच्या बाजूने असेल किंवा अजितदादांच्या बाजूने असेल, त्याचा सर्वांचा फायदा देखील, म्हणजे इव्हन आपण इथून भुजबळांचं जरी बघितलं, म्हणजे भुजबळांना सगळ्यात मोठा जरांगे फॅक्टरचा तोटा होईल असं सांगितलं जात होतं, पण भुजबळ हे निवडून आलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघता ज्या ज्या ठिकाणी शरद पवारांनी आक्रमकपणे भाषणं केली किंवा आवाहन केलं तर त्याचा फारसा परिणाम झालेला नाहीये. आणि जो अपेक्षित मराठा मतदार आहे तो एकसंघपणे शरद पवारांच्या बाजूला उभा राहील ही जी अपेक्षा होती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पवार पक्षाची, ती देखील प्रत्यक्षात उतरताना दिसलेली नाहीये. त्यामुळे या नेत्यांनी त्यांचं अस्तित्व जे आहे ते कायम ठेवलेलं आहे. आणि खरा राष्ट्रवादी कुठला याच्यावरती जो सतत वाद होत होता त्या वादाला देखील त्या त्या भागातल्या जनतेने आता उत्तर दिलेलं
सर, अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येते की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळालं होतं, तर कुठेतरी गाफील राहणं किंवा अति आत्मविश्वास नडलाय का असं वाटतंय? कारण निवडणूक झाल्या झाल्या, मतदान झाल्या झाल्या बैठका घेतल्या आणि मुख्यमंत्री पदाच्या चर्चा सुरू केल्या. प्रत्यक्ष निकाल खूप उलटा लागलेला आहे. त्यामुळे कुठेतरी लोकसभेचा अति आत्मविश्वास नडला का?
आहे. साहजिकच आहे, म्हणजे लोकसभेनंतर प्रत्येक नेता म्हणजे काँग्रेसचे तर जवळजवळ सगळे जे वरिष्ठ नेते होते स्वतःला मुख्यमंत्री म्हणूनच संपूर्ण राज्यभर फिरत होते. राष्ट्रवादीमध्ये देखील अनेक म्हणजे बारामतीपासून बऱ्याच लोकांना सांगलीपर्यंत प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायची स्वप्न पडत होती. तशीच गोष्ट शिवसेनेमध्ये होती. ही जी कुरघोडीचं राजकारण आहे किंवा मुख्यमंत्री पदानंतरचं काय होणार याच्याविषयी जी यांच्यातलीच कशात काही नसताना जे काही राजकारण चाललं होतं किंवा जे काही एकमेकांच्या विरोधामध्ये कटकारस्थान चाललं होतं, ही लोक उघडपणे पाहत होती. आणि हे बघत असताना एक लक्षात आलं होतं लोकांना की एकूणच संपूर्ण राज्यभरामध्ये की महाराष्ट्राला आता स्थिर सरकारची गरज आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जो काही प्रकार झाला तो प्रकार आणि फोडाफोडीचं राजकारण असेल, हे हाच प्रकार पुन्हा नको, पुन्हा राज्यात खिचडी सरकार नको, राज्याला एक स्थिर सरकार असावं. आणि आता गेल्या 5 वर्षात जो काही राजकीय गोंधळ झाला, जी काही पक्षांची फोडाफोडी झाली, जे काही पद्धतीने केसेस कोर्टामध्ये झाल्या गेल्या, जो काही नेते मंडळांनी दलबदलूपणा केला, या सगळ्याचा अक्षरशः मतदारांना वीट आला होता. म्हणजे हे कुठेतरी थांबायला पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा होती. आणि आता सगळा मतदार जो आहे तो बदललेला आहे. लाडक्या बहिणींचा जो काय प्रतिसाद अभूतपूर्व मिळाला म्हणजे तोही आपल्याला नाकारता येणार नाही. एकूणच मतदारांमध्ये बहिणींची संख्या किंवा महिला मतदारांची संख्या ही वाढलेली आपल्याला दिसते. त्याचाही परिणाम या निकालाकडे दिसतो.
असे अनेक घटक आहेत की महाविकास आघाडीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचा जो समन्वय होता, मी जसं आता साताराचं एक उदाहरण दिलं की महाविकास आघाडीतला समन्वय, तसा समन्वय सोलापूरमध्ये नव्हता, तसा समन्वय कोल्हापूरमध्ये नव्हता, तसा समन्वय साताऱ्यात नव्हता. हा जो एकमेकांना पूरक जे असतं होणं आवश्यक होतं, हा देखील त्यांची घट्ट वीण अशी कुठेही महाविकास आघाडीची दिसली नाही. प्रत्येकाला फक्त मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत होती आणि हा जो आत्मविश्वास हा निश्चितपणे त्यांना नडलेला दिसतोय.
धन्यवाद सर, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि खूप विस्तृतपणे आपण या सगळ्या मुद्द्यांवरती बोललो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रावर बोललो. पुन्हा एकदा आपण सकाळमध्ये भेटूया. तोपर्यंत सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.